लाभला र देवा, मला तुझ्या नावाचा याड
महाराज की बोल बजरंग बोल बजरंग भारत माता की भारत माता की ऑपरेशन सिंदूर की
जय. बली की जय. बली की जय. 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 जय.
जय श्री राम.
जय जय श्रीराम.
जो नहीं राम का आज जिसमें है दम उसका नाम है राम कदम. अरे हा हंडीवाला आमदार आहे, हंडी लावून आमदार झाला, याची ओळख हंडीवाला आहे. कारण एवढे लोक जमा करतो सगळे Govinda. या आजच्या या भारतातली सर्वात मोठी Dahi Handi, अरे बापरे. या दहीहंडीत उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी Govinda आणि लाडके भाऊ Govinda यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि साहसी शूर सैन्याला सलाम केला आहे. खरं म्हणजे ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव हे यशस्वी केल्याबद्दल आपल्या लष्कराला मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सैन्याच्या मागे खंबीरपणे उभे राहिले ते देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम ज्या पाकिस्तानने केलं त्या पाकिस्तानला बरोबर धडा शिकवला ना. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला गोली का जवाब किसने दिया? मिसाईल से. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. राम कदम Govinda उत्सव तर मोठा साजरा करतात, पण या भागातल्या सर्वांना देवदर्शन पण करतात आणि म्हणून राम कदम याच्या पाठीशी या मतदारसंघातले सर्व नागरिक, लाडक्या बहिणी, लाडके.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.